आहेत. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी यात्रेनिमित्त दादा आलेले आहेत.
झाल्यानंतर
गावकऱ्यांच्या वतीनं अतिशय जल्लोषात असं स्वागत, संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत या ठिकाणी होत आहे.
पुढची दिशा, मराठ्यांची बद्दल
गावकऱ्यांमध्ये प्रचंड मोठा उत्साह आहे आणि या प्रचंड उत्साहामध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांचं जोरदार स्वागत केलं जात आहे. ऑफिशियल युट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ बघत आहात, या क्षणाचे आहेत.
या
कृपया हा व्हिडिओ पाहण्यापूर्वी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या मौलिक कॉमेंट्स लिहायला विसरू नका.
जरांगे पाटील
संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
उभे असलेल्या सर्व
अतिशय जोरदार असं स्वागत मनोजदादा जरांगे पाटील यांचं या ठिकाणी होत आहे.
एकटे
नागरिकांमध्ये प्रचंड मोठा उत्साह आपल्याला दिसत आहे आणि संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिक एकत्रित आलेले आहेत.
रस्ता रिकामा करायचा आहे.
फक्त
दादा प्रदक्षिणा घेऊन
सर्व तरुणांनी खाली यावं, सर्व तरुणांनी खाली यायचं स्टेजवरून. फक्त संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील एकटे स्टेजवरती राहतील.
एक नेता, एक व्यासपीठ, एक व्यक्ती या पद्धतीप्रमाणे आपल्या गेल्या कित्येक आंदोलनापासून फक्त आणि फक्त दादा जे सांगतील तीच दिशा, तेच धोरण या पद्धतीचं स्पष्ट चित्र फडणवीस आपल्याला दिसतंय.
आपण जोरदार टाळ्या वाजवून दादांचं स्वागत करायचं आहे. हात उंचावून टाळ्या वाजवायच्या आहेत. प्रचंड ऊन आहे आजूबाजूला, तरी देखील मनोजदादा जरांगे पाटील आपल्या भेटीला आले आहेत. मनोज दादा तुम आगे बढ़ो, कोण आला रे कोण आला? अतिशय जोरदार टाळ्या वाजवून हात उंचावून आपण सगळ्यांनी दादांना प्रतिसाद द्यायचा आणि जोरदार स्वागत करायचं आहे. मराठा आरक्षण संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं आपल्या नगरीमध्ये आगमन झालंय. या यात्रेनिमित्त दादांचं आगमन आहे. जोरदार टाळ्या वाजवून दादांचं स्वागत करूया. एकदा हात उंचावून सगळ्यांनी एक मराठा. गावकऱ्यांच्या वतीनं दादांचं जोरदार स्वागत होत आहे. आपण टाळ्यांचा कडकडाट करायचा आहे.
हे पहा, दादा कालच डिस्चार्ज मिळाला दादांना, तरी देखील तुमच्या माझ्या लेकरा बाळासाठी ते आज पूर्वनियोजित दौऱ्यावरती परत येत आहेत. अहो, साधं तुम्ही आजारी असता तर 2 दिवस घराच्या बाहेर पडत नाही, परंतु दवाखान्यामधून गॅलेक्सी हॉस्पिटल मधून ते थेट इंदापूरला नरसिंह महाराज जयंतीनिमित्त नियोजित दौऱ्यामध्ये ते सामील झाले.
हॅलो,
आपण सर्वांनी शांततेत, सर्वांनी समोर खाली बसून घ्या.
सर्वांना विनंती, आपण खाली बसायचं आहे. आपण जिजाऊ वंदना घेत आहोत. सर्वांना विनंती, आपापसात बोलू नका. आपल्याला जिजाऊ वंदना घ्यायची. सर्वांनी शांतता राखायची. आपण सुरू करतोय जिजाऊ वंदना. जिजाऊ माऊली गे, तुला वंदनाही तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही, जिजामाऊली गे तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही, भयातून मुक्ती मिळाली जनांना, गुलामी कुणाला कुणाचीच नाही, नसे दुःख कोणा, नसे न्यून कोणा, फुलांना मुलांना नसे दैन्य काही, जिजामाऊली गे तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही, जशी पार्वती प्रिय शंकरास तशी प्रेरिका गे शहाजी सतुही, जसा संविभागी बळी पूर्वकारी शिवाजी जनाचा तसे चित्तवेही, जिजामाऊली गे तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही, तुझ्या संस्कृतीने तुझ्या जागृतीने प्रकाशात नाती मने ही प्रवाही, तुला वंदिताना सुखी अंग खरा धर्माता शिवाचाच पाहे, खरा धर्माता शिवाचाच पाहे, जिजामाऊली गे तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही, दिशा मुक्तदाही. Chhatrapati Shivaji Maharaj की जय. जिजाऊ. मनोज दादा तुम आगे बढ़ो. पुढं सर्वांना एक नम्रतेची विनंती, आपण खाली बसून घ्यावं.
वराळे सर स्टेजकडे येते. वराळे सर स्टेजवर येते. वराळे सर स्टेजवर येते.
खाली बसून घ्या, सगळे खाली बसून घ्या.
वराळे सर स्टेजवर येते. वराळे सर एक मिनिट.
आज आपल्या इंदापूर नगरीमध्ये नरसिंह जयंतीनिमित्त मराठी होते माननीय जरांगे दादा पाटील कालच हॉस्पिटलमधून डिस्चार्ज झाल्यानंतर आपल्या प्रेमाच्या आग्रहास्तव तब्येत खराब असताना सुद्धा तुमच्या माझ्या लेकराबाळासाठी गेल्या कित्येक वर्षापासून जे मराठा आंदोलन, आरक्षण आंदोलन करतायत त्या भेटीसाठी, तुमच्या केलेल्या पाठपुराव्यासाठी आज दादा आपल्यामध्ये भेट देण्यासाठी, गाठीभेटी दौऱ्यासाठी आले आहेत. आपण सर्वांनी शांततेमध्ये त्यांचा विचार थोडक्यात ऐकून घ्यायचे. पुढे जे आपलं आव्हान करणार आहेत येत्या 4 तारखेला दादा परत एकदा आमरण उपोषणाला बसतायत. अहो, आपण त्यांची तब्येत बघितली तर भूममध्ये ढसाढसा आमच्या बायका रडल्या. आज प्रत्येकाला दादाकडे बघून डोळ्यामध्ये पाणी येतंय, तरी देखील दादा त्यांना आरक्षण मिळालं असताना सुद्धा तुम्ही आम्ही बाजूला सरकलो असतो. परंतु एकच ध्यास आहे, 16 वर्षापूर्वी दादा आपण सांगितलं होतं 32 लाख लोक एकत्र करायचे, आज कोट्यावधी समाज एकत्र झालाय. आणि हे फक्त आणि फक्त जिद्द असलेला माणूसच सिद्ध करू शकतो. एक सर्वसामान्य माणूस काय करू शकतो? असामान्य क्रांती या ठिकाणी दादाने आपल्या करून दाखवले. आणि येत्या 4 तारखेला आपण सर्वांनी दादांना साथ देण्यासाठी पुढील आव्हान ते करतील, त्यावेळेस आपण सर्वांनी त्यांना साथ द्यायची. आता मी जास्त वेळ त्यांचा परिचय सगळ्यांना आहे, त्याच्याविषयी जास्त बोलण्याचं उचित आपण धाडसही करू शकत नाही. खूप मोठा त्याग तुमच्या माझ्या लेकरासाठी केलाय. इथून पुढचा त्याग हा समाज आता जर आपण साथ दिली नाही ना, या पुढच्या काळात कोणीही माईचा लाल अशा प्रकारची डेअरिंग आपला समाज एकत्र करायला लागणार नाही. आणि म्हणून छत्रपतींच्या नंतर फक्त दादा आहेत. आपल्या मराठीचे कैवारी म्हणून आले. मी दादांना विनंती करतो की आमची धाराशिव मधील सगळी जनता आपल्या 4 तारखेच्या उपोषणाला सहकार्य करण्यासाठी घरे दारे बंद करून सराटी या ठिकाणी येतील अशी त्यांच्या आपल्या वतीनं गाई देतो आणि दादांना पुढील 2 शब्द देण्यासाठी सांगण्यासाठी विनंती करतो. इकडल्या सगळ्या बायकांनी बसून घ्या, माणसांनी बसून घ्या.
सर्वांना विनंती आहे, जागा भरपूर आहे. तरुणांना विनंती आहे, खाली बसायची करावा, खाली बसून घ्या.
आपल्या इंदापूर नगरीतील जमलेल्या सर्व बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. आज लक्ष्मी नरसिंह जन्मोत्सवाच्या निमित्तानं आपल्या सगळ्या बांधवांना खूप खूप शुभेच्छा देतो. मी शब्द दिला होता की मी आपल्या गावात दर्शनासाठी आणि तुमच्या आशीर्वादासाठी येईल. मी दिलेल्या शब्दाप्रमाणे तुमचा आशीर्वाद घ्यायला आलोय आणि नरसिंहाच्या चरणी नतमस्तकही झालो. मला आराम करायला सांगितलंय, परंतु तरीही मी दिलेल्या शब्दाप्रमाणे तुमच्यापर्यंत आलो. माझी तुम्हाला फक्त एकच विनंती आहे, आपला वेळ वाया घालू नका. आपला समाज, आपले लेकरं आपल्याला मोठे करायचे यासाठी सगळ्यांना वेळ द्या. हे राजकारण येत राहील, जात राहील. आता कोणी निवडून येईल, कोणी पडल, त्याच्यात आपला वेळ घालू नका. ते झालं गेलं, तो विषय संपला. आता तो विषय पुन्हा पुन्हा नाही आणायचा. ते गुलाल उधळतील, पडतील, निवडून येतील, काही होईल, त्यांना आनंदही होईल, आपल्याला त्याच्यात आनंद नाहीये. आपल्याला आपल्या लेकराच्या डोक्यावर आरक्षण देऊन गुलाल टाकायचा, त्याच्यात आपल्याला मोठा आनंद आहे. लेकरं शिकवायचे बघा, लेकरं शिकवा, त्यांना आरक्षण द्या आणि त्यांना अधिकारी बनवा. तुमच्या लेकराच्या मागं पुढे लोक पळतील. हे स्वप्न बघा. कोणाचा कार्यकर्ता होऊन त्याचं बुट उचलण्यात आणि त्याच्या मागं पळण्यात वेळ वायाला घालू नका.
आपला समाज आणि आपले लेकरं मोठं करण्यासाठी पूर्ण ताकद लावा. हे एक दिवस राजकारण येतं, एक दिवस जातं. आता सगळ्यांनी पक्ष सोडून द्या, जात सोडून द्या, पक्ष सोडून द्या आणि त्यांचा प्रचारही सोडून द्या. कुणाच्या गुलालात सहभागी नका हो. आपल्या लेकराच्या गुलाल डोक्यावर टाकण्यासाठी, त्यांना आरक्षण मिळवून देण्यासाठी ही संघर्ष सुरू आहे. आज निकाल लागला. आज प्रचंड आपल्या समाजाचे पोरं मार्क घेऊन पुढे गेले, त्यांना आरक्षण देणं आता गरजेचं आहे. नोकरीतला टक्का प्रचंड वाढणार आहे. आज या लक्ष्मी नरसिंह मंदिरातून, या पवित्र जागेवरून सगळ्या विद्यार्थ्यांना मनपूर्वक आज शुभेच्छाही देतो. आपल्या लेकरांच्या आणि समाजाच्या न्यायासाठी 4 जूनला आमरण उपोषण पुकारलं. मराठ्यांनी सगळे आता डोक्यातून काढून टाका, कारण या पुढच्या जूनमध्ये ऍडमिशन सुरू होणार आहे. लाखो करोडो विद्यार्थी आपले ऍडमिशन घेणार आहेत, मोठे होणार आहेत. ऍडमिशन सुरू होण्याच्या आत मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, यासाठी ताकद लावा. सगळ्यांनी आपला पूर्ण धाराशिव जिल्हा 4 जूनला अंतरवालीला या. गावाची गावं आंतरवालीकडे या, कारण आपली एकजूट बघून आपले सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीचा सरकार तातडीने निर्णय घेईल. तुम्ही आले, तुम्ही साथ दिली, तुम्ही पाठबळ दिलं तर तुमच्या लेकराच्या आरक्षणाचा विषय मार्गी निघणार. नसता मी बसायचो तिकडून, तुम्ही थांबायचे इकडंच, मी जायचो मरून तिकडं, मग यायचा तुम्ही, असं करू नका. सगळेजण पूर्ण माता मावल्या सगळं गावाचे गावं 4 जूनला अंतरवालीकडे या. कामं थोडे 2-4 दिवसासाठी आपल्या जातीसाठी आणि आपल्या लेकरासाठी बाजूला ठेवा. हे आंदोलन शांततेत करायचं, कोणी उग्र करायचं नाही. पण आरक्षणाचं यश मिळाल्याशिवाय मागं हटायचं नाही. मी जास्तीचं नाही बोलत, पण एवढंच सांगतो, आजपासूनच आपल्या धाराशिव जिल्ह्यातले सगळे माणसं कामाला लागा. कोणी भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस फिंग्रेस काही आणू नका. मराठा म्हणून आणि मराठ्यांची जात मोठी करायची, मराठ्यांचे पोरं मोठे करायचे, म्हणून स्वतःला झोकून देऊन रात्रंदिवस कामं करून आपल्या धाराशिव जिल्ह्यातले गावं ना गावं जागे करा. पुन्हा एकदा जरी विखुरला असला तरी एकत्र आहे. आपला समुदाय मोठा आहे, काही इकडे आहेत काही तिकडे आहेत, ते तो विषय संपलेला आहे, आता तो सोडून द्या. आता जातीच्या लेकरं मोठं करण्यासाठी ताकदीने एकजूट व्हा. माझा या नरसिंह पवित्र मंदिरातून आणि या परिसरातून शब्द आहे तुम्हाला, माझा जीव जरी गेला तरी तुमच्या लेकराला आरक्षण दिल्याशिवाय मी हटणार नाही.
आजपासून सगळा धाराशिव जिल्हा जागा करा आणि 4 जूनला सगळेचे सगळे आंतरवालीकडे या, कारण मी तुमच्या पाठबळावर तिथं लढतोय. सगळ्यांनी आशीर्वाद आणि साथ द्या. मराठ्यांचे लेकरं मोठे केल्याशिवाय आपल्याला मागं नाही हटायचं. जाता जाता पुन्हा तुम्हाला लक्ष्मी नरसिंह जन्मोत्सवाच्या निमित्तानं खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
हॅलो, सर्वांना आव्हान आहे, दादांनी आपल्याला शब्द दिला होता, त्या पद्धतीप्रमाणे दादा आपल्याकडे आलेले आहेत. सर्व कार्यकर्त्यांना विनंती, दादांना गाडीकडे जाण्यासाठी रस्ता द्यायचा आहे. त्यांची प्रकृती अतिशय नाजूक आहे, फार पुढे रस्ता द्यायचा आहे. गाडी मागे घ्यायची आहे. ड्रायव्हरला विनंती, गाडी पाठीमागे घ्यायची आहे. त्यांनी गाडी पाठीमागे घ्यायची, गाडी पाठीमागे घ्यायची. पोलीस प्रशासनाला विनंती, त्यांनी सहकार्य करायचे, पुढे येऊन कार्यकर्त्यांना हे करायचं आहे. डिपार्टमेंटला पण माझी विनंती, त्यांनी पुढे येऊन रस्ता करून द्यायचा दादांना.
समस्त इंदापूर मराठा बांधव यांच्या वतीने माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी दिलेला शब्द पाळल्याबद्दल या इंदापूरच्या प्रेमापोटी लक्ष्मी नरसिंह यात्रेनिमित्त उपस्थित झाल्याबद्दल समस्त इंदापूर ग्रामस्थांच्या वतीने दादाचे धन्यवाद आणि आभार. रात्रीचे दिवस आणि दिवसाची रात्र आपल्या लेकरांच्या भवितव्यासाठी दिवस आणि रात्र एक करणारे माननीय क्रांतीसूर्य मनोजदादा जरांगे पाटील यांचे समस्त इंदापूर ग्रामस्थांच्या वतीने आभार आणि धन्यवाद.